हे जे व्हेरिफिकेशन आहे हे तीन वर्षाचंच महाविद्यालयाच्या स्तरावर होऊ शकतं, पण उर्वरित दोन वर्षाच्या बाबतीत विद्यार्थी स्वतः त्याचं ते करू शकत होता किंवा तेवीस चोवीस नंतर त्या विद्यार्थ्यांनी काय केलं हे विद्यार्थी इतर आस्थापनांकडूनही घेऊ शकत होता. त्या बाबतीमध्ये संबंधित महाविद्यालय प्रोॲक्टिव्ह राहून पोलीस विभागाशी संपर्क साधून जो आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्याचा जो कालावधी आहे याविषयी आम्ही पूर्णपणे प्रोफार्मामध्ये व्यवस्थित माहिती भरून दिलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचा बोनाफाईड सर्टिफिकेट की त्यामध्ये त्याचा कार्यकाळ आणि सर्व माहिती ही दिलेली आहे. विद्यार्थी जॉबपासून वंचित नाही. विद्यार्थ्यांनी जे दुसरं ॲलिगेशन केलेलं आहे की महाविद्यालयातील प्राध्यापकांकडून जातीवाचक काही बोललं गेलं, मी आपल्याला सांगतो, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी ही एक्क्याण्णव वर्षाची जुनी संस्था आहे. संस्थेची स्थापना ही एकोणीसशे चौतीस सालची आहे. महाविद्यालयाची स्थापना ही एकोणीसशे सत्तर सालची आहे. संस्था एक्क्याण्णव वर्ष हे साजरं करते आहे, तर महाविद्यालयाला एकूण स्थापन होऊन पंचावन्न वर्ष झाली आहेत. आज संस्थेमध्ये त्रेपन्न हजारहून जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सर्व घटकातील, तळागाळातील गोरगरिबांची मुलं ही संस्थेमध्ये शिकतात आणि आम्ही अतिशय अभिमानाने सांगतो की आमच्या संस्थेचं जे ब्रीदवाक्य आहे की तळागाळातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण हे संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध व्हावं, हाच हेतू संस्थेने आजपर्यंत उराशी बाळगलेला आहे आणि त्याप्रमाणेच संस्था समाजामध्ये दिमाखानं काम करते आहे. आजी माजी विद्यार्थ्यांनी संस्थेचं नाव एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आमचा माजी विद्यार्थी प्रेमवर्धन बिऱ्हाडे हा आता एका या प्रक्रियेतून पुढे जातो आहे आणि त्याचासुद्धा आम्हाला अभिमान आहे की या विद्यार्थ्याला आम्ही शुभेच्छा देतो. आणि महाविद्यालयाच्या बाबतीत जर म्हणाल तर कदापिही कोणत्याही कर्मचाऱ्याकडून आजही नाही, भविष्यातही नाही आणि झालेलंही नाही आहे की कुणाचाही उल बाब कोणत्याही बाबतीमध्ये जातीवाचक किंवा जातीचा उल्लेख हा झालेला नाही आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो, ग्वाही देतो. आणि आपण या विषयाचं कुणीही वेगळं भांडवल करू नये. आपण सर्वजण प्रेमवर्धन बिऱ्हाडे या विद्यार्थ्याच्या पाठीशी उभे राहून लवकरात लवकर त्याला चांगला जॉब त्या कंपनीमध्ये मिळण्याच्या दृष्टीने प्रार्थना करूयात. त्याला तो जॉब मिळाल्यानंतर ही गोड बातमी त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवावी अशीच अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.